कोल्हापूर जिल्ह्यातील ज्या गावातून आपण आलो तेव्हा गावाची लोकसंख्या 1700 होती. तेव्हाही गावाच्या शाळेत बोटांवर मोजण्याइतकेच विद्यार्थी होते, परंतु मराठी शाळा बंद पडली नाही. आता मात्र पटसंख्येची कारणं देऊन जिल्हा परिषद आणि महानगरपालिकांच्या शाळा बंद केल्या जात आहेत. जिल्हा परिषद किंवा महानगरपालिकांच्या सरकारी शाळेत शिकलेले असंख्य विद्यार्थी शास्त्रज्ञ किंवा अन्य मोठ्या पदांवर आहेत. या शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा बुद्ध्यांक खूप चांगला असतो. त्यामुळे सरकारी शाळांमधील एक तुकडीत एक विद्यार्थी असला तरी मराठी शाळा बंद पडू देऊ नका, असं आवाहन 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष विश्वास पाटील यांनी केले. मराठी भाषा जपणं हे आपलं धर्मकर्तव्य असल्याचं पाटील यांनी नमूद केलं. सातारा येथे होणाऱ्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील यांचा शनिवारी ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांच्या हस्ते पाटील यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर प्रदीप ढवळ, अभिनेते सागर तळाशिकळ, कवी दुर्गेश सोनार, ज्येष्ठ अभिनेते नारायण जाधव, संवेदना प्रकाशनचे नितीन हिरवे आदीही उपस्थित होते. यावेळी कवी सतीश सोळांकुरकर यांच्या कवितांचं कवी दुर्गेश सोनार यांनी केलेल्या रसग्रहणावर आधारित सोळांकुरांचं ललित्य या साहित्याचं प्रकाशन यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. ठाणे महानगरपालिकेच्या नरेंद्र बल्लाळ सभागृहात हा कार्यक्रम संपन्न झाला. मराठी भाषा संस्कृती कधी नव्हे एवढ्या धोक्यात आहे. त्यामुळे आपली मराठी भाषा जपण्यासाठी, तिची काळजी घेण्यासाठी सर्वांनी पुढे येण्याची गरज असल्याचंही पाटील यांनी सांगितलं. जगातले कुठलेही सरकार भाषेचं जतन करण्यासाठी पुढे येत नाही. त्यामुळे मराठी भाषेसाठी उठाव करण्यासाठी आता लोकांनी नेटानं पुढे यावं असं आवाहन देखील त्यांनी केलं.